नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील श्री महालक्ष्मी मंदिरात चोरी, देवीच्या अंगावरील दागिने चोरून चोरटे झाले पसार. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील कटारे स्पिनिंग मिल येथे श्री महालक्ष्मीचे मंदिर आहे. या मंदिरात दिनांक तेरा एप्रिल रोजी रात्री दोन वाजून एकोणीस मिनिटांनी अज्ञात चोरट्याने मंदिराच्या दरवाजाचे कुलूप तोडून मंदिरात प्रवेश केला व श्री महालक्ष्मीच्या अंगावरील छत्तीस पॉईंट पाच ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व रिकामी लाकडी पेटी घेऊन चोरटे पसार झाले, अशी फिर्याद मंदिराचे पुजारी देवीदास गौडा यांनी दिली असून देवीदास गौडा यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरोधात तामलवाडी पोलीस ठाण्यात कलम तीनशे एकतीस चार, तीनशे पाच ए अन्वये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. या महालक्ष्मी मंदिरात यापूर्वीही अशीच चोरी झाली होती. ही चोरीची दुसरी घटना आहे. मंदिराच्या बाहेर सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, परंतु कॅमेऱ्याची वायर तोडून कॅमेरा बंद करून चोरी केली असल्याचे पुजारी देवीदास गौडा यांनी सांगितले. प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.